ही एक अशी कहाणी आहे जी कोणाच्याही काळजात थरकाप उडवणारी आहे. एक आई, जिला आपल्या मुलांवर जीवापाड प्रेम असायला हवं होतं, पण तिने प्रेमाच्या अंधारात एवढं मोठं पाऊल उचललं की संपूर्ण समाज हादरून गेला. ही गोष्ट आहे एका टिकटॉक स्टारची, जिला बिर्याणीवाला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या व्यक्तीच्या प्रेमात पडून आपल्या दोन निष्पाप मुलांचा निर्दयीपणे खून केला. ही महिला एका सामान्य घरातली होती. दोन छोट्या गोंडस मुलांची आई होती. एक 4 वर्षांचा मुलगा आणि एक 2 वर्षांची मुलगी. नवरा कामावर जात असे आणि ती घर सांभाळत असे. पण तिच्या मनात काहीतरी अधुरं होतं, काहीतरी वेगळं हवं होतं. सोशल मीडियाने तिचं लक्ष वेधून घेतलं आणि ती टिकटॉक व्हिडिओ बनवू लागली. टिकटॉकवर तिची ओळख एका तरुणाशी झाली, जो स्वतःला बिर्याणीवाला म्हणवायचा. त्याचा अंदाज हटके होता, तो खवय्या होता, थोडा हटके बोलणारा आणि लोकांना खूप आवडणारा. हळूहळू त्या दोघांमध्ये चॅटिंग सुरू झाली, मैत्री वाढली आणि मैत्रीचं रूप प्रेमात बदललं. त्या तरुणाने तिच्या सौंदर्याचं कौतुक केलं, तिला वेगळी ओळख दिली. ती आता बिर्याणीवाली म्हणून ओळखली जाऊ लागली. प्रेमात अडकलेली ती महिला आपली जबाबदारी विसरू लागली. तिचे मुलं, तिचं कुटुंब, नवऱ्याचं प्रेम, सगळं काही तिला कुचकामी वाटू लागलं. तिला फक्त त्या प्रेमातलं आकर्षण दिसू लागलं. ती मुलांपासून लांब जात होती, चिडचिड करत होती. तिच्या डोळ्यांसमोर फक्त त्या बिर्याणीवालासोबतचं नवं आयुष्य दिसत होतं. एके दिवशी त्या दोघांनी एक धक्कादायक निर्णय घेतला. आपल्या प्रेमाच्या वाटेत ही मुलं अडथळा आहेत, या विचाराने शरीरात थंडी भरते. एक आई, जिला या मुलांसाठीच जगायचं होतं, तिने यांना संपवायचं ठरवलं. त्या दिवशी घरात भयान शांतता होती. ती महिला स्वतःच्या लेकरांना झोपवलं आणि त्यांच्या श्वासावरच आघात केला. एक 4 वर्षांचा गोंडस मुलगा, जो तिचा आई आई म्हणून बिलगायचा, आणि एक 2 वर्षांची गोड मुलगी, जी आईच्या कुशीत सुरक्षित वाटायची, त्या दोघांनाही शांतपणे तिने संपवलं. शेवटी पोलिसांच्या संशयामुळे आणि शेजाऱ्यांच्या सांगण्यावरून चौकशी झाली. पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून सत्य बाहेर आलं. तिचा खुनाचं कट उघड झाला. ती महिला आणि बिर्याणीवाला अटकेत आले. कोर्टात केस चालली. लोकांनी रडत, चिडून, संतापून यावर प्रतिक्रिया दिली. अनेक वर्षांनी अखेर न्यायालयाने त्या आईला आणि तिच्या प्रियकराला दोषी ठरवलं. दोघांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. कोर्टाने म्हटलं, ही फक्त एक हत्या नाही, ही मातेच्या मायेची हत्या आहे. समाजातल्या ममतेवरचा विश्वास डळमळीत करणारी ही घटना आहे. ही कहाणी आपल्याला खूप काही शिकवते. प्रेम अंध करतं हे खरं आहे, पण जेव्हा ते प्रेम स्वार्थी होतं, तेव्हा ते विध्वंसक बनतं. एक आई आपल्या प्रेमासाठी इतकी स्वार्थी कशी होऊ शकते, हे विचार करून अंगावर शहारा येतो. सोशल मीडियाचं वेड, आपले जबाबदाऱ्या विसरणं आणि खोट्या आभासी दुनियेत गुंतणं, या सगळ्याचं हे परिणाम होतं. त्या दोन निष्पाप जीवांची कोणतीही चूक नव्हती. त्यांना फक्त प्रेम, माया आणि सुरक्षितता हवी होती. त्यांच्या डोळ्यात अजून खूप स्वप्न होती. आईबाबांसोबत खेळायचं, शिकायचं, हसत राहायचं. पण त्यांच्या आयुष्याची फक्त बिर्याणीच्या इश्कात आहुती देण्यात आली.
एक आई ही देवाची देण आहे. तिचं प्रेम हे निस्वार्थ, नितळ असावं लागतं. पण जेव्हा ती आपल्या मुलांपासून दूर जाऊ लागते, तेव्हा समाज म्हणून आपली जबाबदारी आहे तिला सावरणं, मदत करणं, प्रश्न विचारणं. अन्यथा अशीच काही माणसं आपल्या समाजात अजून बळी घेत राहतील. मुलांचे हक्कदार असलेले हसू, त्यांची निरागसता आणि त्यांचे स्वप्न असे एक काळीज कापणारं वास्तव होऊन राहील. ही कहाणी केवळ एका आईची नाही, तर संपूर्ण समाजाला सावध करणारी एक घंटा आहे.